आजचा दिवस वाईट प्रवृत्तीचं दहन करून चांगल्या प्रवृत्तीला सुरुवात करण्याची आपण एक आख्यायिका किंवा आपण आपली संस्कृती मानतो. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असे रावण शोधा की जे रावण पुन्हा जाळायची गरज पडणार नाही. एकदा जळले की तो विषय संपत आहे. असं पोकर्णाने पुढाकार घेतला पाहिजे रावण शोधायचा. आणि ओमशेटला सगळे रावण माहिती आहेत, त्या रावणाचं दहन या निमित्तानं आपल्याला करता आलं पाहिजे. सर्वप्रथम दसऱ्याच्या विजयदशमीच्या आणि धम्म परिवर्तन दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आज रावण दहनाचा कार्यक्रम वाईट प्रवृत्तीला बाजूला सारून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारा असा संदेश आपण या निमित्तानं देत असतो. आणि विशेषतः एका दिवशी अशा पद्धतीचा रावण जाऊन चालणार नाही, तर रावणाच्या प्रवृत्तीची जी काही लोक आहेत त्यांचा नाश झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे. परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. अरे असं काही नाही आहे, जनरल काही कोणावर रोख असण्याचा विषय नाही, हा काही नाहीये. आज भूमिका काय असते आपली की आपण दसऱ्यामध्ये रावणाचं दहन का करतो, की वाईट प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे, चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे. तीच भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. म्हणून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारावा अशी विनंती.